आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून, तुम्ही सोलापूरच्या लोकांची हाय घेताय.
आमच्या लोक येत नाही साहेब कामं सांगायला, खासदार म्हणून आमच्याकडे कोण येत नाही.
स्वच्छ वायू उपक्रमांतर्गत केंद्र शासनाकडून 40 कोटी रुपये मिळाले आहेत. आमदार व खासदारांना समान निधी दिला पाहिजे. खासदारांना डावलून टेंडर प्रक्रिया राबवलीच कशी? हक्कभंग आणू का? 20 वर्षात मी असे कधी केले नाही. प्रशासनाचा एकतर्फी कारभार सुरू आहे. स्वच्छ वायू उपक्रमातील कामांची टेंडर प्रक्रिया तात्काळ थांबवा, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. महापालिकेत शुक्रवारी खासदार प्रणिती शिंदे यांनी आयुक्तासमवेत घेतलेल्या बैठकीत आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार आदी यावेळी उपस्थित होते. केंद्र शासनाच्या स्वच्छ वायू उपक्रमाच्या निधीवरून आयुक्तांसह अधिकाऱ्यांना खासदार शिंदे यांनी फैलावर घेतले. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमांतर्गत 40 कोटींच्या निधीतून करण्यात येणाऱ्या कामांच्या यादीत सत्ताधारी आमदारांची रस्त्याची कामे घेण्यात आली. खासदारांना डावलून टेंडर प्रक्रिया राबविलीच कशी? सध्या खालच्या पातळीचे राजकारण सुरू आहे. एवढा भ्रष्टाचार आतापर्यंत कधीच झाला नाही. भाजप आमदारांच्या कामांचा आहे, पण मी सुचवलेल्या एकाही कामाचा समावेश केला नाही, असा आरोप करत सर्व याद्यांची टेंडर प्रक्रिया तात्काळ थांबवा आणि सर्वांना समान निधी द्या, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केली. त्यांच्या विविध प्रश्नावर वरिष्ठ अधिकारी निरुत्तर झाल्याचे दिसून आले.
अकुलवार हे दोषी आहेत असं वाटतं तुम्हाला?
100% सगळेच ह्याच्यामध्ये सगळ्यांचेच मिलीभगत आहे. कारण का प्रशासक हे 3-4 महिन्याखाली आलेले असतात, पण त्यांना सांगणं, त्यांना गाईड करणं, त्यांना पूर्णपणे शहराचा इतिहास देणं, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे इकडचे स्थानिक अधिकारी करत असतात. आणि म्हणून आम्हाला डाऊटच नाही पण खात्री आहे की त्यांची दिशाभूल करण्यात आली.
हे अधिकारी सगळे सत्ताधिकाऱ्यांच्या हातचे बाहुले झाले असं म्हणावं लागेल तुम्हाला?
100% हातचे बाहुली झाले, दबावाखाली आलेत. आज तुम्ही सगळे होते आणि आयुक्ताकडून काय बोलण्यात आलं की जर मी यादी ती कट केली, त्या यादीमध्ये काही कामं कट केली तर अडचणीचं काम ठरेल.
अतिवृष्टी झालेल्या भागामधून पंचनामा केल्या जातात, प्रत्यक्ष पंचनाम्यानंतर मदत मिळेल असं वाटतं तुम्हाला?
मी आज सगळ्या ठिकाणी गेली, आम्ही सगळे होतो. पंचनामे हे शो करता करतात माझा अनुभव सांगते, जे मागच्या वर्षी अतिवृष्टी गावात झाली होती ग्रामीण भागात, त्याचे पैसे, पिकांचं नुकसान जो झाला त्याचे पैसे अजूनही मिळाले नाही आहेत. मी तुम्हाला लिहून देते आजच्या तारखेत जे आज पंचनामे करतायत ते पण आरोप आहे की काही लोक म्हणाले तिकडचे राहणारे लोक तोंड बघून पंचनामे करतायत. मी तुम्हाला लिहून देते 1 वर्षात हे पैसे मिळणार नाही आहेत. हा, निवडणुका घोषित झाल्या तर लगेच दुसऱ्या दिवशी पैशांची वाटप.
ताई, आज पालकमंत्री आले होते, पालकमंत्र्यांनी दौरे केलेले आहेत, ठिकठिकाणी आयुक्तांना घेऊन दौरे केलेले आहेत.
प्रस्ताव आणण्यासंदर्भात एक इशारा दिलाय आज अधिकाऱ्यांच्या विरोधात.
कशा पद्धतीने बघताय याकडे?
बघा, पहिले काल खरं तर सगळे इकडे अलर्ट झाले पाहिजे होते, रस्त्यावर उतरले पाहिजे होते, रस्त्यावरची नेते मंडळी असायला पाहिजे होतं, पण काल आयुक्त एकटेच दिसले आपल्याला, त्यांच्यासोबत कोणी नव्हतं, कोणीही या ठिकाणी दिसलं नाही. आणि आज जागे झाले, आज दौरे केले, पण त्याच्यातून निष्पन्न काय होतं ते बघायला पाहिजे.
नाही, तुम्ही
आमची टीम, काँग्रेस पक्षाची टीम, आमची सगळ्यांची टीम काल ग्राउंडवर होती आणि लोकांना जाऊन त्या ठिकाणी आम्ही मदत करत.
36 तासानंतर पालकमंत्री हे पाहणी दौऱ्याला जातात. पालकमंत्री म्हणजे आला वारा गेला वारा असाच काही परिस्थिती आहे.
मला तर असंच दिसून येत आहे, काही ठिकाणी जातात आणि मीडियावर येतात आणि त्याच्या पलीकडे काही होत नाही. पालकमंत्री हे ठराविक मतदारसंघाचे नाही आहेत, पालकमंत्री हे जिल्ह्याचे आहेत. जिल्ह्यामध्ये कुठेही दौरा करताना दिसून येत नाही आहे.
ताई, तुम्ही इथं म्हणताय IAS अधिकाऱ्यांवरती राजकीय नेता दबाव आहे. कुर्डूमध्ये आपण पाहिलं IPS अधिकाऱ्यांवरती देखील दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला.
दबाव आहे.
आपण या सगळ्या प्रकरणाकडे कशा पद्धतीने बघता?
ज्या पद्धतीत एक महिला IPS ऑफिसरशी बोलण्यात आलं, ज्या पद्धतीत एका चांगला पारदर्शकपणे काम करणाऱ्या महिला ऑफिसरवर एक अहंकार आपल्याला दिसून येतो, शासनाकडून सत्ताधारी अहंकारी झालेत, त्यांना लोकांची काही पडलं नाही, IAS अधिकाऱ्यांची काय, त्यांच्या दबावाखाली त्यांना पण दबाव आणण्याचा त्यांच्यावर प्रयत्न केला, पण महिला असल्या कारणाने एक संवेदनशील अधिकारी असल्यामुळे ती दबावाखाली आली ना, त्या दबावाखाली आल्या नाहीत.
IAS officer, IPS.
तसंच काम जर आमच्या आयुक्तांनी केलं तर त्यांना सलाम करेल.
यांच्या.
ताई, पुढे.